मुलांना रसगुल्ले खाण्याचे मन झालं म्हणून मी आज घरीच रसगुल्ले बनवते. अर्धा लिटर दुधाचं पाऊच आणलेलं आहे, याला पातेल्यात टाकलेलं आहे. आता दूध छान उकळू द्यायचं आहे आपल्याला. बघा आपलं दूध छान उकळेल आता. बघा दूध छान उकळलेलं आहे बघा आपलं. याला थोडं आपण हलवून घेऊ. आता याच्यामध्ये थोडं विनॅगर टाकते मी. विनॅगर टाकून थोडं अजून हलवेल. विनॅगर टाकल्यानंतर दूध आपलं नासेल ना. बघा आपलं दूध छान नासून गेलेलं आहे. याचे आता आपण रसगुल्ले बनवू. एकदम छान रसगुल्ले येतील. थोडं याला चाळत राहू. आता एकीकडे इकडे पाक करायला मी थोडं पाणी टाकलेलं आहे, याच्यात साखर टाकली. साखर छान वितळू द्यायची आपल्याला. थोडा वेळ याला छान हलवत राहू जेणेकरून साखर लवकर वितळेल. असं छान हलवत राहायचं, लवकर साखर वितळेल ना मग. आता इकडे मी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ते नासलेलं दूध जे आहे ना ते काढलेलं आहे. याला छान दोन एक पाण्याने मी धुणार आहे आता. दोन एक पाण्याने छान धुतल्यानंतर याच्यामध्ये जो विनॅगरचा खट्टापणा असतो ना तो निघून जाईल. छान धुतल्यानंतर याला एकदम आपल्याला एकदम कोरडं पिळायचं. आता एकीकडे आपल्या इकडे साखरचा पाक होतोय, बघू शकतात. पाक छान उकळतोय. याला थोडा वेळ आपल्याला अजून होऊ द्यायचं आहे. हां, आता आप-, याला आपल्याला चांगला असं छान पिळून घ्यायचं. याच्यामध्ये पूर्ण पाणी काढायचं आहे, जास्त पाणी नाही ठेवायचं. म्हणजे पाणी पूर्ण काढणार तेव्हाच ते रसगुल्ले छान येतील. याच्यामध्ये आपल्याला काहीच टाकायचं नाही, फक्त याचेच बनवायचे आहे आपल्याला. एकदम छान बघा किती पाणी निघते, एकदम कोरडं पिळायचं आहे. आपला पाक उकळतोय, उकळू द्यायचा आहे आपल्याला थोडा याला अजून. हा छान पाक होईल ना मग. आता आपल्या इथे गोळा झालेला आहे, दुधाचा गोळा तयार झालेला आहे. याला आता आपण एका ताटात काढू आणि ताटात काढल्यानंतर छान मऊ मळूया, असं एकदम छान चिकनं करायचं आहे याला आपल्याला. पाच एक मिनटं तरी तरी याला चांगलं मळायचं आहे, एकदम जोरीने लावायचं आणि हलक्या हाताने नाही करायचं, असं व्यवस्थित, म्हणजे आपले रसगुल्ले छान येतील ना. पाकात टाकल्यानंतर फुटणार नाही ते, एकदम छान असे मळू त्याला. आता याचे छान गोळे करू. तुम्हाला लहान मोठे जेवढे आवडत असेल तेवढे तुम्ही करा. मी थोडे मीडियम साईजचेच करते. हे पाकात गेल्यानंतर अजून फुलतील, डबलचे होतील. बघा तुम्ही पुढे एकदम छान फुलतील ते. छान असे हातावर चिकणे करून घ्यायचे आपल्याला, एकदम छान असे गोल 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 करायचे. बघा आता माझ्या अर्धा लिटर दुधामध्ये एवढे गोळे झालेले बघू शकता तुम्ही. आता याला आपण मस्त पाकात टाकू. पाकात टाकल्यानंतर आता पाकात टाकते मी यांना. पाकात टाकल्यानंतर आपल्याला दहा मिनिटं छान उकळू द्यायचे. उकळल्यानंतर हे डबलचे होतील हा. आता बघा तुम्ही केवढे दिसतायत. उकळतील ना तेव्हा एकदम मोठे मोठे होतील. मी मीडियम साईजचेच केलेले आहे, पण हे अजून मोठे होतील. आता याला झाकून ठेवू थोडं दहा ते पंधरा मिनिटं. बघा आपले रसगुल्ले किती मोठे मोठे झालेले, किती छान दिसतायत ना, एकदम रसवाले दिसतायत ते. गार झाले का मग आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे नाही तर असेही खाऊ शकतात तुम्ही. डबलची साईज झालेली आहे बघा. आता याला आपण एका बाउल्समध्ये वाटीमध्ये काढून घेऊ. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय श्री श्याम.